नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उत्तम वाघ, आपलं महालक्ष्मी कृषी फार्म या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता माझ्या पाठीमागे दिसतोय हा आपला पेसविक कंपनीचा दामिनी हा वाण आहे आणि आता याला आपण ही तणनाशक फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना आपल्याला आपल्या गहू पिकाचं किती दिवसाचं झालं आहे ते पण बघणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्या तणांची उंची किती झाली, काय झाली, त्याचबरोबर ते कोणत्या स्टेजला त्याला तणनाशक गेले पाहिजे, तणनाशक घेताना कोणकोणते तणनाशक आपण हे वापरले पाहिजे, तर ते आपल्या गवतांचा याचा तणांचा याचा अभ्यास करून ते घेतले पाहिजे. तर चला बघूया. तर मित्रांनो, याला आपलं दुसरं पाणी भरून झालेलं आहे आणि हा 25 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आपला. तर यामध्ये मोहरी, त्याचबरोबर काँग्रेस, चील, माठ, त्याचबरोबर चिकाटा आणि बेंदाडाचं गवत आहे. तर यासाठी कोणते कोणते तणनाशक घेतले पाहिजे, चला बघूया आपण. तर यासाठी घेणार आहोत आपण मित्रांनो ऑल ग्रीप, आपण दुसरं घेणार आहोत क्लोडिनोपा प्रोपाजिल 15%. तर याने उभ्या पानाचं जेवढं गवत आहे ते जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या गहू पिकाला थोडासा तणनाशकाचा जो झटका बसतो किंवा शॉक बसतो तो बसू नये म्हणून आपण 12% चिलेटेड झिंक, यामुळे काय होणार आहे, आपल्या गहू पिकाला शॉक बसणार नाहीच आहे, पण झिंकचे प्रमाण वाढल्यामुळे आपल्या गहू पिकाला काळोखी, त्याचबरोबर थोडा फुटवा होण्यास मदत होत असते झिंकने. त्यामुळे आपण हे 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रॅम झिंक घेणार आहोत. तर मित्रांनो, याचं मिश्रण असं सेपरेट बकेटमध्ये एक एका करून घ्यायचं आहे आणि मग आपल्या 200 लिटर पाण्यामध्ये हे टाकायचं आहे आणि त्याची व्यवस्थित फवारणी.
Mahalaxmi krushi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.